भंडारी समाजाचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडलाय. अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचा 28 जुलै 2024 रोजी कित्ते भंडारी सभागृह, दादर पश्चिम येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी लक्ष अकॅडमीच्या माध्यमातून मार्गदर्शन शिबिर यशस्वीरित्या पार पडलं. या कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. उद्योजक सुधीर भरडकर यांनी अनुभव कथन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर शुभेच्छा दिल्या. भारतीय हवाई दलात सार्जंट पदावरती काम करून देशासाठी योगदान देणारे मिलिंद नरसे यांनी लष्कर सेवेमध्ये कशा संधी उपलब्ध आहेत आणि त्या अनुषंगाने कुटुंबातील सर्व घटकांना कसा फायदा होतो याची माहिती दिली. या समारंभात तिमिरातून तेजाकडे या संस्थेच्या माध्यमातून कोकणात लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सत्यवान रेडकर यांचा आणि गीतकार पांडुरंग तथा पप्पा पाटकर या दोन सत्कार मूर्तींचा विशेष सत्कार करण्यात आला. या महासंघाने 12वी, पदव्युत्तर आणि पदवी तसेच विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंतांना निशुल्क आजो सभासदत्व बहाल केलं. तर यावेळी मान्यवरांचं स्वागत आणि सन्मान महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी केलं. संस्था राबवित असलेल्या उपक्रमासोबतच भविष्यात रोजगार, स्वयंरोजगार, होतकरू कलाकारांना नाट्य, सिरियल यामध्ये व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि गरजवंतांना परवडणाऱ्या किमतीत घरे देण्याचा संकल्प या महासंघाने सोडल्याचं सूतोवाच सहसचिव वैभव तारी यांनी आपल्या प्रास्ताविकात केलं.